मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण नंतर आता बंजारा समाजही आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला आहे आणि बंजारा समाजाची ST तून आरक्षण देण्यासाठी मागणी आहे. आपण पाहू शकता, हिंगोली शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणात महिला जे आहेत, आपली पारंपरिक वेशभूषा घेऊन आज जे आहे रस्त्यावर उतरलेली आहे. आणि आपण पाहू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणाबाजी देत आरक्षणासाठी महिला या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. पारंपरिक वेशभूषा केलेली आहे. एक तरुण महिला बी आहे. आणि काय सांगाल, तुम्ही आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत, तुमच्या काय मागण्या आहेत?
आमची हीच मागणी आहे की जसं मराठा, कुणबी मराठ्यांना हैदराबाद गॅझेटमधून आरक्षण लागू केलं, त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा SC प्रवर्गात आमचं आरक्षण लागू करावं. कारण आम्हाला आमच्या SC प्रवर्गात, आमच्या बाकी राज्यामध्ये सुद्धा आमच्या नोंदी आहेत SC प्रवर्गात. जसे की आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये आम्हाला SC प्रवर्गात आम्हाला आरक्षण मिळते, त्याचप्रमाणे आमची बोलीभाषा आहे, आमचे रीतिरिवाज आहे, आमचं खानपान आहे, तरी आम्हाला हा SC प्रवर्गातून आरक्षण का देत नाही? त्यामुळे माझी सरकारला मागणी आहे की आम्हाला SC प्रवर्गातून आरक्षण द्या, नाहीतर यापुढे हा बंजारा समाज काय रुकणार नाही आणि हा मोर्चा सतत मुंबईपर्यंत चालल्याशिवाय राहणार नाही.
मुंबईपर्यंत आम्ही जाऊ, असं सांगितलेलं आहे.
आरक्षण पाहिजे आम्हाला आरक्षण. आणि हिंगोली जिल्ह्यात आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि आरक्षण पाहिजे आम्हाला.
त्याच्यासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे. आम्हाला आरक्षण पाहिजे.
काम करायचं म्हणलं तर गोरमाटी समाज आहे आमचा. आरक्षण का आरक्षण भेटलंच पाहिजे. आरक्षण आम्हाला भेटलंच पाहिजे. आरक्षण भेटलंच पाहिजे. आम्ही
काय माहित.
आपण शिस्तेम मोर्चा पार पाडेर छ भियाव। शिस्तेम चालो, आगे जान काई साध्य करेर छ तमेन भियाव। चक लोक शिवाजी चौकेम जमा हो। आपण आता शिवाजी महाराजेर कृतीना हार घालेर छ। 2 मिनिट आपलो सबंध बंजारा समाज आता जमा हुआ। एकच मिशन। अरे गाडी। एकच मिशन, एकच मिशन। 2 मिनिट आपण आता थांब्या।
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तिथं जाग्यावर मोर्चा थांबवायचा आहे. मागील मंडळी येत आहे. महापुरुष छत्रपती छत्रपती
जगदंबा देवी की, रामराव महाराज की, रामराव महाराज की, वसंतराव नाईक साहेब की।